अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. चैत्र महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे chaitra paurnima म्हणून ओळखतात. हिंदू धर्मात या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण कोणती कामे करू नयेत तसेच कोणत्या चुका टाळाव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चैत्र पौर्णिमेला दान केलं जातं. दान करण्याला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू वर्षातील पहिला महिना आहे. या दिवशी भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी करतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. हिंदूंसाठी chaitra paurnima हा दिवस खूप पवित्र मानला जातो. या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये, तसेच तामसिक भोजन तसेच मद्यप्राशन करू नये. तुम्ही फक्त सात्विक अन्न खावे. पौर्णिमेला तुळशीला इजा करू नये, म्हणजेच तुळशीची पाने तोडू नयेत. तुळस भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीचं पान तोडणं अशुभ मानलं जातं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मन शांत ठेवावं, कोणावर रागावू नये, तसेच मनामध्ये नकारात्मक विचार आणू नयेत. पौर्णिमेच्या रात्री दही खाऊ नये असं म्हणलं जातं. यामुळे घराला दोष लागतो आणि आरोग्याचं नुकसान देखील होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.